तू सांग बरं, बघ बरं कशी करते आता मग हटकोरपणा केल्याने. माझ्या धरणं उठ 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 म्हणतोय तरी इथंच मोबाईल मध्ये काय बघ, मोबाईल टाक तिकडं.
हो, सारखं तिकडं.
सांगतोय चार वेळा चलते तर.
तुम्हाला एक शब्द बोलायला एवढा राग होता, आम्ही 50 फोन करायचो सकाळपासून वाट बघायची.
आलोय ना पण आता.
वाजले किती पोरीची शाळा बुडली, तिचं 2ला ट्युशन बुडलं दवाखान्यात जाण्यासाठी, तिला सकाळी घरी ठेवली, पण ट्युशन पण बुडलं का नाही तिचा?
किती वाजल्या त्या?
फुकट येतंय का सगळं?
तर लय परपंचाच्या काळजीची तू का उगा आई आले म्हणून नाटकं करायला लागले.
हा, काय बोललं की लगेच म्हणजे सगळ्यात जिथं तिथं आमचीच चूक दिसते हो तुम्हाला.
नाही नाही, आई आले नाटकं चालली काय तुझी आई आली म्हणून?
पोराला आणा पण मीच गेली, नेमकं त्याच्या शाळा सुटाच्या टायमाला निघून गेला बाहेर.
सपोर्ट भेटला काय तुला आईचा?
सपोर्ट कशाचा, खरं तेच सांगते मी.
हा, त्याशिवाय तू नाटकं एवढं बोलत नाही, रगेलपणा करायला लागली इथून. चल मग तो आलोय ना आता मी. ए पोरे उरक, चल दवाखान्यात जायचंय ना.
मग तिने काय मग सांगायचं असतं बाबा पोरीचे काय जाऊ दे तिला शाळेत, दुपारनाला दवाखान्यात नेतो, तिचा पेपर जवळ आला.
अरे काय काम धंदा बघू का नको का तुमचंच बघ बाळपण करत बसू लग्न झाल्यापासून.
अहो किती वेळ लागला असता केस काढून यायला, सकाळला गर्दी नसते.
तिचं दुखलं की हिचं हागवण, हिचं हागवण थांबलं, हिचं डोकं, तिचं छाताड, तुझं काय दुखतंय सारखं चालू आहे काय ना काय हीच करत राहिलो, कमवायचं कधी?
माझं राहता बाजारात, माझं नाही सांगत, तिचं सांगते. तिचं छातीत किती दिवस झालं दुखतंय, ह्या गोळ्या औषधं अख्खी गोळ्या औषधं संपली, फरक काहीच नाही तिला.
मग आता उठते का दोन रट दे. नाही नाही आलोय ना मग तुला मग धरणं चल चल म्हणतोय ना, बसली मोबाईल मध्ये बघत.
मग मी आवरलंय, किती तास झाला आवरून बसले, तुम्ही आलं तरी पण मोबाईल बघताय.
तुझा कॅमेरा निघाला ना. नाही नाही कॅमेरा चालू केलं ना तू लगेच बोलायला चालू केलं. इतके वेळ बोलली का शब्द? कॅमेरा लय मोठं तिला बिहाया लगे युट्यूब फॅमिलीला वाटन हा मी कुठं हटकोरापणा करते काय बोलते की कसं मिठू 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 बोलायला लागलं नुसतं पोपटावणी तोंड.
होय अहो. तुम्ही काय म्हणता, मी आल्यापासून चल म्हणते, तुम्ही आले तर साडी घातली, तुम्ही दूध मसाला प्यायला, दूध मसाला करून दिला, मोबाईल बघत बसला, तरी पण आमचीच चूक का, आवरून बसलं तरी.
नाही नाही तोंड कसं बोलायला लागलं लगे मिठू मिठू. मग कॅमेरा काढल्यावर कसं का तुझं बोलायला लागलं? मोबाईल साईडला ठेवला, मोबाईल कसं काय साईडला ठेवला?
मग अशी पण म्हणलं होतं, मी नाही ठेवला, तुम्ही चिटकावून घेतलं, मी डिलीट करते ह्यातलं व्हिडिओ सगळं.
कॅमेरा काढल्या मग आता निघायचंय का मुहूर्त बघूया.
चला नाही म्हणलं बसता घरीच तुम्ही, नाही कशाला म्हणायचं.
हा दुखतंय आता छताड तर बघा येईन की ECG करा येईन काहीतरी एक्सरा ही काढू.
मग चला की ती बारकी आहे, छातीत दुखणं काय चांगलं असतं काय रोजच?
कॅमेरा काढलं लय चांगलं औषध गवलेला का मग मला. हा बंद कर, बंद कर बटन, ते बंद कर.
ती वाट
ए
हा
झाली बंद केलंय.
वरडतो बसतो पोरे इकडे
बटन चालून बंद करून नाच
ती वाट झाली बंद करते.
नाच, पापा म्हणतात ना.
कशी करते बघ बरं.
आता
तू तुझ्या पुल्ली का नाही? तुझ्या पुल्ल्याच आहे ना ही समज.
काय आहे माझ्या पुढं?
तू आधी जन्माला आली का ही आधी आली?
अरे ती कुणाची, आपण कुणाचं?
तो ती कोणाचं ही कोणाचं?
म्हणजे ती जन्मली आधी का आपण जन्मला आधी? म्हणजे ती तिच्या आईकडं, आपण आपल्या घरी, ती मागणं आली या, आपण आधीच आहे.
हा तरी पण तुझ्या पुढं जाय बघते बघ मग तुझं तू बघ काय करायचं कशी करते.
मी काय केलं पुढं झालं, खरं तेच सांगते तुम्हाला, बोलल्याला राग येतो, नाही बोलल्याला राग येतो तुम्हाला.
पुढं जायचं, पुढं जायचं माझी मग आधारनं मी आलोय तुला म्हणतोय प्रियंका आलोय मी, चल दवाखान्यात जाऊ आपण म्हणलं.
मग चला की, मी कुठं काय म्हणते, येऊन तासभर बसल्या
त्या पोरीला घेऊन चल, ट्युशन बुडवलंय तिचं, शाळा बुडवली, राहिले माझं काम करून मी आलो.
मग आल्यापासून आम्ही तेच म्हणतोय तुम्हाला.
पाण्याची पट्टी आली तिथं 16,000 रुपये कमी करायला गेलतो, ते एवढं कसं काय आलं म्हणलं.
द्या द्या की मग.
थोडं आलो की करून माझं काम थांबलं होतं तिथं साहेब येऊस तर.
मग चला आता झालंय तर.
का तुला समजा सांगत बसू मी कुठं गेलो काय, कुठं कसं झोपलो, कुठल्या पाय उभा राहिलो, कुठं खांजवलं?
कसं झोपला सांगा.
हा मग असलं हसती आणि जिरवती बघ बरं. हे तुझं शिकली आहे गुण. हा
होय, तुमच्या नवरा बायकोला भांडणं करायचे त्यांनी गुडीत बी आहे का तुमचं तुम्ही बघा.
चला की आता वाजलंय किती?
मला नाही येत, हिला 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 येतं लगेच गुढीत. कसं हसायचं कसं आहे माहिती आहे मित्रांनो,
तुम्ही सगळ्याच आहे त्याला.
हसायचं नवऱ्याचं तुम्हाला सांगतो राग घालवायचा.
तसं नवरा पण लागतो.
घालवाय तर आला पाहिजे की,
हा
नवरा पण होय होय.
घालवाय तर आला पाहिजे की राग नवऱ्याचा.
तसं हसून राग घाला नवरा पण तसं लागतो. तुम्ही कधी नीट व्हायचं तशानं.
मग कशाला बळच हसवतीय, मी नाही नीट होत तर
तुम्हाला नाही हसवत मी.
मग कोणाला हसवतीय?
मोबाईल फुटाय पाहिजे होता, चटा आणून दिला असतो मला. हिसकावून घेतला ना मोबाईल.
मग 10 वेळा सांगतो हिला, प्रियंका चल आलोय चल आलोय चल, तर तिथंच मोबाईल बघत बसती. मग मोबाईल मग जेव्हा माझा कॅमेरा
हा मोबाईल मुळे तर माझा व्हिडिओ डिलीट झाला असता माहितीये का? एवढा अपडून केलाय.
कॅमेरा काढला आणि चालू केला व्हिडिओ यूट्यूब फॅमिलीला बघाय, तेव्हा बोलायला लागली आणि चला आणि तुम्हीच उरका नाही दूध प्यायला आणि कुठं काय आणि का ग
प्यायला नाही ते दूध मसाले दूध प्यायला
बरं बास करा भांडणं, जावा दवाखान्यात.
इतक्या वेळ बोलत नव्हती ना,
नाही.
त्या पोरीला ने दवाखान्यात एकदा आणा दाखवून तिला, तिचं सारखं दुखतं दुखतं करते.
चल ग राधू, बस आपलं गाडी बघू आता येतात का बाहेर.
नाटकं करते.
एक्सरा काढ, इंजेक्शन गोळ्या औषध घे तिला दाखव.
पण हे हटकुरापणा कसा वाटतोय तुला?
मी नाही करत, तुमची चुकी त्यात.
मग कोण करत?
तुम्हीच केला, तुम्हीच चुकी येते त्यात तुमची.
आ ते असंच निघायचं का?
मग काय
ए येडा सोटा हाय का ही छबीन आहे. तुझा छबीन थांबव ग, थांब इकडे माघारी ये, माघारी ये, इकडे इकडे इकडे. लगेच निघाली का बिगर हारण तुऱ्याची लगेच पिपाण्या वाजवताच. तुला निघ म्हणलंय का? त्या पुरीचे कपडे पिपडे घे की.
हिला नाही न्यायची, आत्या आहेत की इथं.
हा तिथं नंबरला लहान लहान पोराच्या दवाखान्यात तिथं नंबरला थांबायला लागतं नाही राधो?
हिला सवय लागू द्या की जरा घरी बसायची. सारखी लेकरं सगळं न्यायची, सगळे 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 नाही न्यायची, फक्त राधूला भरला ट्युशन म्हणून तुम्ही तुम्हाला किरकिर करते.
ट्युशन किती वाजता आहे तुझं?
ट्युशन पर्यंत आलो असतो माघारी.
तुझं किरकिरपणा आता माझ्या जन्माचा गेला गाड्या, अशी बायको भेटली.
माझ्या जन्माला गेलाय तुम्ही.
तुझा गेला माझ्या तुझ्या ग्या हे बस हो तिकडं. गी पोरीचे कपडे.
तुझा गेला माझ्यात नाही, तुझा गेला तिच्यात मग.
ए आहे ती ही ही तोच बघून दिलंय ना मला.
हा उलट सुलट बोलून नीट सरळ बोल. म्या बघून दिलं तुला, देऊ जाऊ नको, तूच हेल्पट
हा
नाही नाही नाही, तो बघून
घालत होता 10 100 बारा.
करायची असते की अहो चांगली
दिलंय ना.
नाही, 100 बारा तू हेल्पट घालत होता.
एक देखणी गोरे पान एकदम भारी भेटले असते की तुम्हाला.
एक काम कर, ही तुझं तुझं घेऊन जा, जसं मला दिलंय ना, मला नको हे.
हा बरोबर. आता 3 लेकर झाले सुसंगी तुला घेऊन जा म्हणायला.
तसं पण तीन चार लेकरच म्हणते, तीन चार पोरे बघितल्या होत्या तुम्ही लग्नाच्या आधी.
माझ्या होय तुझ्यापाशी राहिली काय नाही, तुझ्यापाशी राहिली काय, माझ्यापाशी राहिली काय, एकच. मग काय म्हणते,
घेऊन जा घेऊन जा, ही घे घेऊन जा.
काय म्हणते मी तिच्या घरी नवऱ्याच्या घरी ना.
हा दुर्गा
ए बोले कपाटान बंद करते या.
का बोट घालते त्यात?
घेऊन जा गाड्या, लय डोकं खाते रे. संध्याकाळ पण डवसते मला झोपल्यावर.
चल.
चला.
जा.
बघू काय खात.
डवसते मला संध्या. काय खातो हॉटेल काय कुठे गेली पिली का काय? मला बायका कोण देत नाही का काय?
काय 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 म्हणलं? बायका काय?
पोरगी.
बायका कोण देत नाही का? कुठल्या बायका आणायच्या?
बायका नाही, पोरगी पोरगी नवीन लग्न करीन.
होय.
हा.
तसा ढीग लागला मला.
नाही नाही, काय खाताय ती म्हणल्यावर स्वयंपाक करायला किती पण ठेवीन, काय एक कॉल करूस तर दम आहे. हा ढीग या त्याला काय आहे?
बघू किती नीट नाटकं ठेवते.
किती आता का त्यांना हात नाही तर का पाय नाही तुला देवाने दोन हात पाहिजे.
टायमाला टायमाला खाताय, किती नीट करते ती पण बघू.
लगेच.
एक हाय ती सांभाळ बाबा, नको 10 बायकाच्या नादी लागू.
बायको नाही म्हणत, बाया ग. अगं स्वयंपाक करायला बाया भेटत्यात, फरशी पुसायला बाया भेटत्यात, परत त्याला कपडे धुवायला भेटतात. ही म्हणते काय खाचाल?
4000 घालवा.
मग ठेवली होती नव्हती ह्याच्या अगोदर?
मी नको म्हणलं होतं मी.
दोन दोन लेडीज ठेवल्या होत्या. सो एक दोन धुवायला, फरशी पुसायला. हे आणि हे म्हणते काय खाचाल काय? अरे काय कोण करून घालीन का नाही? हाटीला गेली का काय?
ह्या बोटाच्या त्या बोटावर लय करा येतं. अरे काय म्हणलं?
हाय का, हाय का, बघितलं का कशी या त्या बोटावचं त्या बोटावर दिसते अशी नाही तू अगं.
नाही, तुम्हाला तुम्हाला म्हणा.
नाही नाही, तू दिसते अशी नाही.
बायका मला काय घडतंय का नाही बायका? होय हो.
कामासाठी म्हणतोय, कामासाठी.
बोलायला का तुम्ही?
कामासाठी म्हणलं, कामासाठी मला बायका भेटते का नाही?
विचार केला.
एक इथं कॉल टाकूस तर किती येते न कामासाठी.
करा करा.
हा, आणि तूच लय काम करून हे झाले ना, नाटक करते काय? चल की मग घे की कपाट ही घे समजा दिवाण फिवान काय असन ते ही आपलं.
कुठं त्या पोरीला दवाखान्याला घेऊन चला.
घरी थांबतो का रोमा?
बाहेर काढायचंच बघा सदा करा.
हा, चल घे सामान, चल. हा, चला. ए, हा, चला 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 चला. ए आहे.
नक्की कोण जातंय, कोण राहतंय?
आलो हॉस्पिटल मधनं जाऊन.
कोण कोण जातंय, कोण राहतंय? बाकी लेकरं?
दुर्गा, राधून मी, ओमा ही बसन येतात.
ओमा बसतोय तो, ओमा तर तुझ्यामुळे निघाला या.
ओमा हे तर खेळ.
काय काम आहे? तुम्ही एकटा जाऊन तर राजूला घेऊन.
खरं तर हिचं काय काम नाही, तूच जा की राधा घेऊन.
बर चल राधू आपण दोघं.
सगळी लेकरं न्यायचं.
काय ती भीती का रडती का?
बर बर बर, चल राधू आपण दोघच.
जा राधा.
चला चला.